तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या bolakipatil या युट्यूब चॅनलवरती. आणि आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा, Elvish yadav. होय मित्रांनो, Elvish yadav म्हटले की आपल्या लक्षात येतं ते एक युट्यूबर, सुप्रसिद्ध असा युट्यूबर, त्याचसोबत बिग बॉस सीझन टू ओटीटीचा विजेता, ज्याने तिथून वाईल्ड कार्ड एंट्रीद्वारे प्रवेश मिळवला आणि त्या सीझनचा विजेता देखील ठरला. त्याच Elvish yadavच्या घरावर आज सकाळी पहाटे पाच वाजता दिल्लीतील हरियाणामधील गुरुग्राममध्ये बाईकवरती आलेल्या दोन अज्ञात मोटरसायकलवाल्यांनी बेछूट गोळीबार केला. तब्बल दहा ते बारा राऊंड म्हणजे गोळ्या झाडल्या तिथं त्याच्या घरावरती आणि ते तिथून पसार झाले आणि एकच खळबळ उडाली. कपिल शर्मा यांच्या कॅफेवरती देखील गोळीबार झाला होता कॅनडात. त्याच्यानंतर आता Elvish yadav याच्या घरावरती देखील अज्ञात बाईक स्वाराकडून जो गोळीबार आहे त्याच्यामुळे संपूर्ण मनोरंजन विश्व हादरून गेलंय. पोलीस सध्या या घटनेचा शोध घेत असून एरियामधील सीसीटीव्ही देखील पोलिसांनी हाती घेतली असून हा जो युट्यूबर आहे Elvish yadav हा सातत्याने त्याच्या गैरवर्तनामुळे अतिशय प्रसिद्ध आहे. मित्रांनो, तुम्हाला माहित असेल त्यांनी एका हॉटेलमध्ये त्याच्या चाहत्याला एकदा थप्पड मारली होती. त्याचसोबत दुसरा एक युट्यूबर आहे मार्कस्टन, याला देखील त्याने चापट मारली होती आणि एका विविध पार्ट्यामध्ये तो सापांचं जे विष पुरवत असल्याचा देखील त्याच्यावरती आरोप होत होता. अशा विविध प्रकारचे आरोप त्याच्यावरती सातत्याने होत असल्याने तो कायम चर्चेतच राहिलेला आहे मित्रांनो. परंतु त्याच्या चाहत्यांना आता हीच गोष्ट सतावते की असं त्याच्या घरावरती गोळीबार कोणी केला असेल आणि का केला असेल, ही गोष्ट त्याच्या चाहत्यांना सतावते मित्रांनो. तर येत्या काळात पोलीस कशा प्रकारे या घटनेचा शोध लावतायत ते पाहण्यालायक असेल. आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.